महाराष्ट्रातील पहिला डबल डेकर पूल होणार तयार. भाईंदर खाडीवरून वरच्या बाजूला मेट्रो तर खालचा मार्ग वाहनांसाठी. वसई विरारकरांचे स्वप्न होणार आता साकार. महाराष्ट्र राज्यात प्रथमच भाईंदर खाडीवर डबल डेकर पूल तयार केला जाणार आहे. वरच्या मार्गावर मेट्रो असेल तर खालच्या मार्गावर वाहने, अशा प्रकारे ह्या पुलाची रचना असणार आहे. विशेष म्हणजे एम एम आर डी एने ह्या पुलाला मान्यता दिली आहे. त्यामुळे वसई विरारकरांसाठी मेट्रोची प्रतीक्षा आता संपली आहे. आपली स्वतःची व्हेकल घेऊन मुंबईला जाण्यासाठी पर्यायी मार्ग मोकळा झाला आहे. तसेच दोन्ही मार्ग एकाच ठिकाणी बनल्याने आर्थिकदृष्ट्या देखील बचत होणार आहे. वसई विरार परिसरात लोकसंख्या झपाट्याने वाढत असल्यामुळे वाहतूक सेवेवर फारच ताण पडत असल्यामुळे वारंवार मेट्रोची मागणी पुढे येत होती. त्यानुसार विरार ते मीरा भाईंदर हा जवळपास तेवीस किलोमीटरचा मेट्रो मार्ग व्हावा अशी मागणी आमदार श्री हितेंद्र ठाकूर वारंवार करत होते. आता एम एम आर डी एने मीरा भाईंदर वसई विरार मेट्रोला मंजुरी दिली आहे. मीरा भाईंदर ते वसई जवळपास तेवीस किलोमीटरचा मेट्रो मार्ग असणार आहे. त्या दरम्यान वीस स्थानकांचा समावेश असणार आहे. यापूर्वी देखील मेट्रोसाठी वेगवेगळे पर्याय पुढे येत होते, परंतु सर्व पर्याय फारच खर्चिक असल्यामुळे मीरा भाईंदर वसई विरार मेट्रो सर्वेनंतर पेपरावर सीमित राहत होती. परंतु आमदार श्री हितेंद्रजी ठाकूर, आमदार श्री क्षितिज ठाकूर आणि आमदार श्री राजेश पाटील यांच्या अथक प्रयत्नांना माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या सहकार्याने आता वसई विरार दरम्यान देखील मेट्रो धावण्याचा मार्ग संपूर्ण मोकळा झालेला आहे आणि माननीय आमदार हितेंद्रजी ठाकूर यांनी पाहिलेले स्वप्न लवकरच साकार होणार आहे.